नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवूया कढी. कढीसाठी लागणारे साहित्य, इथं बेसन घेतलेलं आहे दोन चमचे. त्यानंतर आपण जिरं मोहरी एक एक चमचा, कढीपत्ता आणि पाच सहा मिरची आणि दहा बारा लसूणच्या पाकळ्या त्या काप कट करून घेतलेल्या आहे. अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे. ते ताक आपण कट करून एका भांड्यात टाकून घ्यायचे. त्या म्हणजे आपण थोडंच ताक टाकायचं आणि त्यामध्ये आपण दोन चमचे घेतलेलं बेसन टाकायचं आणि ते चांगलं एकजीव करायचं. असे त्यात अशा गाठी तयार झाल्या पाहिजे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण. आपलं ताक आता इथे मिक्स झालेलं आहे, सा सगळं एकजीव करून झालेलं आहे बघा. आपण आता गॅसवर टोप ठेवूया, त्यामध्ये जिरं मोहरी टाकूया. जिरं मोहरी चांगलं होऊ द्यायचं आपण आणि नंतर त्यामध्ये आपण जे कट केलेली मिरची लसूण ते पण टाकून घ्यायचं. आता ते आपण थोड्या वेळ टाक थोड्या वेळाने टाकूया. आता ते टाकलेलं आहे. मिरची लसूण टाकल्यानंतर आपण त्याला सारखं ढवळत राहायचं, नाहीतर काय होतं ते लसूण मिरची एका साईडने जास्त भाजलेले जातात. नंतर आपण हे मिक्स करून घेऊया सारखं. बघा मिरची लसूण आपला चांगला झालेला आहे. आपण थोड्या न थोड्या वेळानंतर आपण त्यामध्ये ते मिक्स केलेलं पेस्ट जी आहे ताक आणि बेसनची ते टाकूया. बघा आपला मसाला झालेला आहे, आपण हे टाकूया. थोडे बबल्स असले तर ते आपण कढी जर जेव्हा ढवळतो ना तेव्हा ते मिक्स होऊन जातात. तर आता आपण यात ते मिश्रण टाकलेलं आहे, याला सारखं ढवळत राहायचं. नंतर थोडं त्यात पाणी टाकायचं, आपल्याला हवे तसं आपण पाणी टाकू शकतो. पाणी टाकल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं आणि ते अर्धा लिटर आपलं जेवढं ताक आपण पेस्ट करतो तेवढं टाकायचं. त्यानंतर जे राहिलेलं ताक पूर्ण टाकून द्यायचं आणि पाणी आपल्याला हवं तसं टाकायचं. जसे आपल्याला पातळ पाहिजे का घट्ट पाहिजे आपल्यानुसार आपण ते कढी करायची. ही सारखी ढवळत राहायची. बघा आपली कढी म्हणजे मीठ आणि मीठ चवीनुसार मी तर एक चमचा आणि थोडं दीड चमचा मीठ टाकलेला आहे. तर आपली कढी सारखी ढवळत राहायची, तिला उकळी येईपर्यंत ढवळत राहायची, नाहीतर ती फाटते. ती उकळी येईपर्यंत आपण ढवळत होतो. बघा आता आपली कढी इथे तयार झालेली आहे.
सुद्धा आपण राजीनामा दिला तरी सुद्धा तो निवडणूक लढणार नाही अशी खात्री निलेश लंकेंना पटली आहे.
त्यामध्ये आपण कोथिंबीर घातलेला आहे आणि झटपट होणारी अशी कढी कढीची रेसिपी आहे.
निलेश लंके विधानसभेच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत आहेत.
बघा मैत्रिणींनो, करून छान लागते ही कढी.